मला भरपूर ताई फो म्हणजे हे करतात, कमेंट करतात की कटोरी ब्लाऊज कसं काढायचं ताई. तर मी कटोरी ब्लाऊज दहा इंचाची घडी घेते आणि पाठची बाजू आपण ब्लाऊजला मापायचं की आपली ब्लाऊजचं माप किती आहे त्याच्यापेक्षा एक इंच वाढ घ्यायचं आणि पुढची बाजू पाठच्या बाजूपेक्षा दोन इंच कमी घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी काढायची नाही, फक्त कटोरी काढायची, त्याच्यासाठी दोन इंच कमी घ्यायचं आणि ते कमी क्रॉसपट्टी नंतर काढायची आणि कटोरी पहिलं काढून घ्यायची, समोरचा भाग कापून घ्यायचा, पाठचा भाग कापून घ्यायचा आणि क्रॉसपट्टी नंतर काढायची. तशा पद्धतीची माझी कटोरी ब्लाऊज आहे. बघा, आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Okay, bye. कशी आहे सांगा कमेंट करून, आवडला का?